हो, तर मित्रांनो, आज मी एक अतिशय प्रेरणादायी गोष्ट घेऊन आलो आहे, जी आपल्या सर्वांना समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याची प्रेरणा देईल. हो, जीवने यावदादानं स्यात् प्रदानं ततोधिकम इत्येषा प्रार्थना अस्माकं भगवन परिपूर्यताम. ह्या जीवनात आम्ही जे जे काही घेतलेलं आहे त्याहीपेक्षा अधिक आम्ही इतरांना देऊ शकू, हे परमेश्वरा, हीच आमची प्रार्थना परिपूर्ण कर, असा संकल्प घेऊन आलेले सप्तशृंगी गडावर नंदकुमार स्वामी यांचं अन्नछत्र पाहून तुम्हालाही एक भक्तिमय अनुभूती निर्माण होईल. माझे अत्यंत स्नेही महेश्वर मूर्ती नंदकुमार जंगम यांना सर्वजण नंदू शेठ किंवा नंदकुमार स्वामी म्हणून ओळखतात. हे गेली चौदा वर्षे सातत्याने, स्वखर्चाने आणि निस्वार्थ भावनेने श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर अन्नदान सेवा अविरत करत आलेले आहे. आज त्यांच्या विनंतीवरून मी स्वतः गडावर गेलो आणि जे काही पाहिलं ते मनाला स्पर्शून गेलं. सर्व काही नियोजनबद्ध, गोंधळविरहित, शिस्तबद्ध आणि सर्वात महत्त्वाचं भक्तिभावाने परिपूर्ण. हो, सप्तशृंगी गडावर पिंपळगाव येथून भक्तिभावाने सज्ज झालेली नंदकुमार स्वामी यांची संपूर्ण टीम सेवा देण्यासाठी श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या दिशेने रवाना होत आहे. या सेवेमध्ये तांदूळ, डाळी, मसाले, तेल, पाण्याचे टँकर, गॅस सिलेंडर व इतर किराणा माल असलेल्या गाड्यांचा ताफा आहे. सोबतच स्वयंपाक बनवणारी व वाढणारी अनुभवी टीम देखील भक्ती आणि सेवाभावाने भरलेली आहे. सप्तशृंगी देवी ही महाराष्ट्रातील एक प्रमुख व प्राचीन देवी मंदिर आहे. ही नाशिक जिल्ह्यातील वणी गावाजवळ सप्तशृंगी डोंगर रांगेत वसलेली आहे. हे मंदिर सप्तशृंगी गडावर सुमारे चार हजार सहाशे पन्नास फूट उंचीवर आहे. देवीला सप्तशृंगी म्हणण्यामागे कारण म्हणजे तिच्या मागील सात डोंगर शिखरे, म्हणजे सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे शिखरे, म्हणून सप्तशृंग. सप्तशृंग देवी ही अष्टदश शक्तिपीठांपैकी एक मानली जाते. असे मानले जाते की येथे देवी सतीचे उजवे हात पडले होते. देवीची मूर्ती खडकात कोरलेली असून ती सुमारे दहा फूट उंचीची आहे आणि तिला अठरा हात आहेत. प्रत्येक हातात वेगवेगळे शस्त्र आहे.
चैत्र पौर्णिमा व नवरात्र उत्सवात या काळात येथे लाखो भक्तगण दर्शनासाठी येत असतात.
हे काय इकडे पण
अच्छा, ही पाण्याची सोय केलेली का? अरे वा, टँकर, गुड, सिस्टमॅटिक. स्वतः नंदूशेठ स्वामी व त्यांची पत्नी हात जोडून प्रत्येक भक्ताला म्हणतात, पोटभर प्रसाद खा, पण उष्ट पाडू नका. भक्त जेवत असताना त्यांच्या डोळ्यात समाधान आहे, पण आजूबाजूला पडलेली कागदी पत्रावळी ते स्वतः उचलत आहे. हीच खरी सेवा आहे, हीच खरी भक्ती आहे. स्वतःची पताका न फडकवता भक्तिभावाची पताका उंच ठेवणं हे नंदुस्वामी यांचं खऱ्या अर्थाने वैभव आहे. हे सर्व पाहून मी एवढंच म्हणेन, भक्ती म्हणजे कृती आणि सेवा म्हणजेच खरा धर्म. कोणताही गोंधळ नाही, नाही कुठली गडबड, सर्व काही एकदम सुव्यवस्थित, नियोजनबद्ध आणि भक्तिमय. देवी मातेच्या चरणी अन्नछत्र उभारलं जातं तेव्हा ते फक्त अन्न राहत नाही, तर त्या अन्नाचं प्रसादामध्ये आणि श्रद्धेमध्ये रूपांतर होऊन भक्तांना या ठिकाणी आनंद आणि संतोष प्रदान करत असतं. पात्रामध्ये प्रसाद घेतलेल्या भक्तमंडळी ठिकठिकाणी शांतपणे बसून मनापासून नम्रतेने प्रसाद ग्रहण करत आहेत. प्रसाद म्हणजे फक्त पोट भरणं नाही, तर तो आहे भगवान देवी मातेचा आशीर्वाद, आपल्या जिभेवरून मनात उतरवण्याचा अनुभव.
या भक्तांच्या प्रसाद ग्रहण करण्यासाठी रांगाचे रांगा आहेत आणि एका बाजूला टेबलावरून अन्न वाढणारी टीम संपूर्ण भक्तिभावाने प्रत्येक थाळीमध्ये अगदी पोटभर वाढते आहे. चेहऱ्यावर थकवा नाही, केवळ समाधान. सेवेत आनंद असतो तेव्हाच त्याचं कष्ट वाटत नाही. स्वयंपाकाच्या जागी अतिशय भक्तिमय असं हे वातावरण निर्माण झालेलं आहे. असं म्हणावं लागेल, स्वयंपाकाच्या जागी जेवढा धूर आहे तेवढंच भक्तिभावसुद्धा आहे. प्रत्येक घमघमीत वाफळणाऱ्या पदार्थाच्या फोडणीमागे एक सेवाभावी हृदयाची उष्णता मिसळलेली आहे आणि याच प्रसादामध्ये भक्तिभावाचा गोडवा अमृतमय असा निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा आपण सात्विकतेने वाढतो त्याचवेळी समोरच्या व्यक्तीला तो सात्विक आनंद, त्या प्रसादाचं सुख, त्या प्रसादाचा महिमा कळत असतो. बोल अंबे की, बोल अंबे की. हा, चला अजून पुढे घ्यायचंय. या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये सर्व भक्तगण या ठिकाणी वाढण्याचं काम करतायत. तुम्ही बघू शकता, सर्वजण वाढायचं काम करतायत. अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी भाविकगण आलेले आहेत. सकाळपासून या ठिकाणी अन्नदान चालू आहे आणि चैत्र पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी अन्नदान चालणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी भाविकगण किती मोठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली आहे.
कणा नातू आंबे जय आंबेच्या मंडपात यायचंय.
बघू शकता तुम्ही, भयंकर अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. ज्या ठिकाणी बस स्टँड आहे त्याच्या शेजारी या ठिकाणी अन्नछत्र सुरू झालेलं आहे आणि भाविकांची ही रीघ चैत्र पौर्णिमेपर्यंत राहणार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी हा संपूर्ण मंडप पूर्णपणे सकाळपासून भरलेला आहे आणि आज संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. या ठिकाणी काही भाविक ज गण बसून भोजनाचा आस्वाद घेत आहेत. बघू शकता तुम्ही.
सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. पाण्याची सोय शेजारी.
या अन्नछत्रासाठी दरवर्षी समाजभूषण सालीमठ साहेब स्वतः उपस्थित राहून सेवा करत असतात. शिवशरणात आपण आज सर्वजण सप्तशृंगी गडावर आलेलो आहोत आणि या, या सप्तशृंगीचा महिमा अपरंपरा आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की सप्तशृंगी या ठिकाणी वरती विराजमान आहे आणि दर वर्षाप्रमाणे हे साडेतीन पीठांपैकी एक पीठ आहे आणि महाराष्ट्रातलं हे अतिशय तेजस्वी आणि जाज्वल्य असं सप्तशृंगी देवीचं या ठिकाणी वणी गडावर पीठ आहे. आणि याच गडावर गेल्या चौदा वर्षापासून या ठिकाणी नंदकुमार स्वामी आपलं अन्नछत्र या चैत्र पौर्णिमेनिमित्त चालवत असतात. आपण या ठिकाणी त्यांचं मनोगत ऐकणार आहोत, त्यांच्या त्यांना या ठिकाणी प्रेरणा कुठून मिळाली आणि त्यांनी हा प्रवास कसा सुरू केला. मी आपण वळूया नंदकुमार जंगम यांच्याकडे. स्वामीजी, तुम्ही थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
प्रथम आम्ही जोडीने अमरनाथला गेलो होतो एक पंधरा वर्षापूर्वी. त्यावेळेस आम्ही पायीवर जात असताना अन्न क्षेत्र आणि अन्नाची किंमत काय, तर तेवढ्या डोंगरात जाऊन तिथले भक्त, दिल्लीचे जे सब्जी मंडीवाले आहे ते एवढ्या डोंगरात डोक्यावर दोन दोन गॅसच्या टाक्या हे असं नेऊन इतकं स्वादिष्ट आणि उत्कृष्ट भोजन देत होते. ते बघितल्यानंतर आम्ही गडावर दुष्काळ होता पंधरा वर्षापूर्वी, पाण्याची आतून टंचाई होती. मग तेव्हा पाऊच होते, पाण्याचे पाऊच. आम्ही ते पाण्याचे पाऊच पंधरा गाड्यांमध्ये आणायचो. प्रत्येक ठिकाणी पायी पायी वाटत पार तळ्यापर्यंत गेलो. त्याच्यानंतर मग पाऊचला बंदी आली प्लॅस्टिकला गडावर. मग त्याच्यानंतर आम्ही अन्नदान सुरू केलं. सर्वप्रथम आम्ही मसाला भात आणि बुंदी केली. मग हळूहळू ते सगळं मॅनेज होता होता पंधरा वर्ष तेरावे अन्नदान हे पंधरा वर्ष तेरा वर्षापासून सुरू झालं. दरवर्षी वाढत गेलं, दहा वर्ष दहा हजार, पाच हजार, पंधरा हजार, सोळा हजार, जसं जसं वाढत गेलं तर प आज पन्नास हजार लोकांचा अन्नदानाची सुविधा आहे. सर्व काम करीत असताना आईच्या कृपेने माझा जेवढा स्टॉप आहे, jewellers, gas agency, petrol pump, जेवढं गॅस एजन्सीचे माझे माणसं आहे आणि माझे कुटुंब, नातेवाईक आणि माझ्या घर घरातली मुलगा, जावाई, बहिणी, मेवणे सगळे एक उत आतुरतेने वाट बघतात का चैत्र पौर्णिमा कधी येतील. आमचे तर टँकरवाले उत्सुकता अशा असतात, बारा महिने त्यांना इतका आनंद होतो का आत्ता गेल्यानंतर बारावा महिना कधी येईल आपला अन्नदानाचा. हे अन्नदानासाठी अतोट आमचे सगळे भाऊबंद वगैरे सगळे हजर राहतात आणि सर्व स्टाफ एकदम ह खुशीने अन्नदानाचा प्रयत्न करतो. आम्ही सर्वप्रथम आलेले पायी येणाऱ्या एक दाम्पत्याचे पाय धुतो, देवा फोटोची आरती करतो, आरती करतो त्यांना टावेल टोपी आहेर करतो. त्याच्यानंतर अन्नदानाची सुरुवात होते.
तेरा वर्षापासून आमच्या समाजाचे अध्यक्ष आणि एक दानशूर व्यक्ती जे नंदकुमार स्वामी जंगम पिंपळगावकर यांनी या ठिकाणी जो जवळजवळ पन्नास हजार लोकांना जीव घालण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी तेरा वर्षापासून सुरू केलेला आहे, त्याबद्दल मी आलेल्या सर्व भावी भक्तांकडून आणि माझ्या जंगम समाजाकडून त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. ते शहाडोंगर जंग जंगम समाजाचे ट्रस्टी आहे, परंतु एवढं कामधामं सोडून एक अन्नदाते म्हणून त्या समाजासमोर खूप फेमस झालेले आहे. त्यांचे सगळे नातेवाईक, तिकडे सगळे मित्र आणि ते आवर्जून आम्हाला विनंती करता की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत या कार्यक्रमाला आले पाहिजे. त्यांच्या विनंतीवरून अनेक लाखो लोक येथे येतात, या ठिकाणी जेवण करता, अन्नदान ते करता, त्या सगळ्यांचा आत्मा ते संतुष्ट समाधानी करता. मी याबद्दल नंदुस्वामींचं या समाजातर्फे, या सर्व बांधवांतर्फे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
गेली तेरा वर्ष सुमारे पन्नास हजाराहून अधिक भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप केलं जातं. यामध्ये कुठलाही स्वार्थीपणा नाही, कुठलाही एक निस्वार्थ सेवा या ठिकाणी नंदुशेठ जंगम यांच्यातर्फे केली जाते. जंगम यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून अशीच सेवा घडत राहावो ही मी त्यांच्या ही मी वीरभद्र देवस्थान ट्रस्टच्या वतीने कामना करतो. धन्यवाद.
नंदुशेठ जंगम स्वामी यांना विचारले असता त्यांचे असे म्हणणे आहे की श्री सप्तशृंगी देवीचे माहेर हे खानदेश असून नंदुशेठ जंगम यांच्या मातोश्रींचे माहेरसुद्धा खानदेश आहे. एक म्हण आहे की माहेरचे पाखरू आले तरी मन भरून जातं. त्याच आईचे पारणे फेडण्यासाठी आईच्या माहेरच्या भक्तांना नंदुशेठ अन्नछत्र चालू ठेवून हे पारणे फेडण्याचा प्रयत्न करत आहेत.
अच्छा.